खव्यामध्ये आज आपण पनीर मिक्स करून खव्याचे आणि पनीरचे गुलाबजाम तयार करतोय. ते तेवढेच रसरशीत तोंडात टाकताच विरघळणारे खव्याचे गुलाबजाम तळताना ते कधी कधी कढईला खाली चिटकतात, ते चिटकू नये म्हणून काही आपण टिप्स वापरलेले आहेत. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. पावशेर एवढा आपण इथं ना खवा घेतलेला आहे. खवा घेताना मी ना दूध डेअरीमधून घेतलेला आहे, त्यामुळे तो मला भेटताना एकदम फ्रेश असा भेटलेला आहे. असा फ्रेश घ्यायचा, त्याच्यामुळे त्याचे गुलाबजाम ना चवीला खूप छान लागतात आणि दूध आटवून तयार केलेला हा खवा असतो, त्यामुळे चव खूप छान येते गुलाबजामची. इथं आता आपल्याला खवा चांगला मळून घ्यायचा आहे. बघा, इथं मी तळ हाताने 2 ते 3 मिनिट ना खवा चांगला मळून घेणार आहे. जेवढा तुम्ही खवा चांगला मळचाल ना तेवढे गुलाबजाम छान होतात. नंतर मग त्याच्यामध्ये आता आपल्याला पनीर घालायचं आहे. पावशेर एवढा आपण खवा घेतलेला आहे, तर आतपाव एवढं आपण पनीर घेतलेलं आहे. त्याचं वजनी प्रमाण म्हटलं तर 125 ग्रॅम एवढं आपण पनीर घेतलेलं आहे. ते आता आपण त्यामध्ये घालून चांगलं मळून घेणार आहे. पनीर आणि खवा आपल्याला चांगला एकत्र मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स झाल्यानंतर मगच आपण त्यामध्ये ना इथं मैदा घालून घेणार आहे. मैदा घालताना आपण इथं 3 चमचे एवढा मैदा घातलेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला नॉर्मल असं 1 चमचा एवढं ना तूप वापरायचं आहे. तूप वापरताना ना असं नॉर्मलच वापरायचं आहे, त्यामुळे काय होतं गुलाबजाम एकदम खुसखुशीत असे तयार होतात. त्यामध्ये आता आपण थोडासा ना सोडासुद्धा वापरत आहे. सोडा वापरल्यामुळे गुलाबजाम आतपर्यंत तळल्या जातात, त्यामुळे इथं आपण त्यामध्ये सोडा वापरत आहे. आणि सोडा वापरताना त्यामध्ये थोडंसं पाणी घालून वापरायचा, त्यामुळे तो काय होतो लगेच ॲक्टिव्ह होतो, त्यामुळे गुलाबजाम छान असे तळल्या जातात. आता इथं आपण पीठ मळून घेत आहे. पीठ मळताना असं बोटाने पहिल्यांदा मळून घ्यायचं, म्हणजे फुलवरत्या हाताने मळून घ्यायचं. इथं बघू शकता आपण एकदम फुलवरत्या हाताने मळून नंतर मग त्याचा आता इथं आपण गोळा तयार करून घेतलेला आहे. एकदम मऊ असं पीठ मळायचं आहे, जास्त घट्ट पीठ मळायचं नाही. जर थोडंसं घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये नंतर तुम्ही थोडंसं पाणी घालून मळलं तरीसुद्धा चालेल. मुलायम असं आपण ना पीठ मळून घेतलेलं आहे. गुलाबजामसाठी असं मुलायम पीठ मळून घ्यायचं, त्याच्यामुळे त्याचे गुलाबजाम छान असे तयार होतात. नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, 15 मिनिट ना भिजवण्यासाठी ठेवायचं आहे, कारण त्यामध्ये आपण मैदा घातलेला आहे ना. मैदा घातल्यामुळे आपण 15 मिनिट ना पीठ भिजवायला ठेवलं होतं. आता पीठ पण छान असं भिजलेलं आहे. हाताने आता आपण थोडंसं त्याला मळून घेऊया.
मळून घेतल्यानंतर आता मी इथं बघा गुलाबजाम जेवढा बनवायचा ना तेवढाच गोळा घेतलेला आहे. तो जरा तळ हातावरती फिरवून घेतलेला आहे. आणि खवा असल्यामुळे काय होतं, पीठ आपल्याला हाताला चिटकतं, त्यामुळे काय केलेलं आहे आता मी नंतर इथं हाताला थोडंसं पीठ चिटकत होतं म्हणून थोडंसं तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला काय करायचं आहे, तळ हाताला लावायचं आहे. तळ हाताला लावल्यामुळे काय होतं, पीठ आपल्या हाताला चिटकत नाही, त्यामुळे मग इथं मी तळ हाताला तूप लावून इथं आपण गोळा आता आपल्याला तळ हातावरती चांगला मळून नंतर मग इथं मी गोल तयार करून घेतलेला आहे. नंतर बघू शकता इथं गुलाबजाम तयार झाल्यानंतर त्याला एकही असा क्रॅक गेला नाही पाहिजे, असं आपल्याला ना पीठ पाहिजे गुलाबजामचं. इथं एकदम असं मऊसूत असं पीठ आपण तयार केलेलं आहे. दुसरासुद्धा आपण इथं गुलाबजाम तयार करून घेतलेला आहे. असेच आपण ना सगळे गुलाबजाम तयार करून घेणार आहे. आणि गुलाबजाम तयार करताना ना जेवढे आपण तळायचे आहेत ना तेवढेच बनवून ठेवायचे, जास्तीचे बनवून नाही ठेवायचे. जास्तीचे बनवले ना तर काय होतात, पहिली बॅच तळली की दुसरी बॅच तळताना ते थोडेफार कडक होतात आणि तेलात टाकल्यानंतर त्याला क्रॅक जायला लागतात. जेवढे आपल्याला तळायचे आहेत ना तेवढेच बनवून घ्यायचे, जेवढे तळायचे आहेत ना तेवढेच बनवून घ्यायचे आणि तळायचे. आता बघा खव्याचे गुलाबजाम असल्यामुळे काय होतं, तेलामध्ये टाकल्यानंतर कढईला खाली चिटकतात, त्यामुळे थोडासा असा मैदा टाकून घ्यायचा गुलाबजामवरती आणि नंतरच बघा इथं आता आपण ना तेलामध्ये गुलाबजाम सोडून घेतोय. असा थोडा मैदा टाकल्यामुळे काय होतं, कढईला खाली गुलाबजाम चिटकत नाहीत. खव्याचे गुलाबजाम असले की त्याच्यावरती असा थोडासा मैदा टाकून घ्या आणि नंतरच मग ते तळायला टाकून घ्या. इथं बघा तळायला टाकल्यानंतर आपण काय केलेलं आहे, गॅसची फ्लेम लो ठेवून पहिल्यांदा मी 3 मिनिट तेल चांगलं गरम करून घेतलं होतं. लो फ्लेमवरतीच तेल गरम करायचं आणि नंतरच मग त्यामध्ये आपण गुलाबजाम घालून ना गुलाबजाम तळून घेतोय. इथं बघा आता 2 ते 3 मिनिटानंतर गुलाबजामचा कलर असा आलेला आहे. जर तुम्हाला ह्या कलरमध्ये जर पाकामध्ये घालायचे असेल तर तुम्ही इथं पण काढू शकता, पण थोडेसे जर तुम्हाला डार्क कलरवरती आवडत असेल तर तुम्ही 5 ते 6 मिनिट गुलाबजाम चांगले तळून घ्या लो फ्लेमवरती आणि नंतरच मग आता आपण इथं गुलाबजामना मी थोडेसे ना डार्क कलरवरती पाकामध्ये घालून घेणार आहे. त्यासाठी मी इथं 6 ते 7 मिनिट एवढे तळून घेतलेले आहेत. आता नंतरच बघा मी इथं काढून घेतलेले आहेत. असं चाळणीमध्ये काढायचं म्हणजे एक्स्ट्राचं जर तेल असेल तर ते चाळणीमधून खाली जातं, म्हणून इथं आपण चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. आता दुसरी बॅच आपण तळून घेत आहे. त्यासाठी त्याच्यावरती पूर्णपणे असा थोडासा मी मैदा टाकून नंतरच मग मी तेलामध्ये टाकून घेतलेले आहेत. तेलामध्ये टाकल्यानंतर बघा झाऱ्याने मागे पुढे झाऱ्या फिरवायचा, म्हणजे एकसारखा ना गुलाबजाम तेलामध्ये तळला जातो आणि तो तेलातच गोल फिरला जातो, त्यामुळे एकसारखा त्याला कलरही येतो. त्यामुळे आपण ना असं तळून घेतलेलं आहे.
दुसरी ट्रिक म्हणजे इथं बघा आपण गुलाबजाम वरती झाऱ्या कसा गोल फिरवतोय ना, त्यामुळे तेही गुलाबजाम ना तेलामध्ये गोल फिरून छान असे तळले जातात आणि एकसारखा कलर येतो. इथं बघा गुलाबजामला एकसारखा कलर आलेला आहे, काढून घेऊया. पाक तयार करण्यासाठी इथं आता आपण ना साखर घेणार आहे. साखर अशी वाटीनेच मापून घ्यायची, त्यामुळे अंदाज लागत जातो आपल्याला किती साखर घालायची आहे ती. आता 3 वाटे एवढे आपण ना साखर घालून घेणार आहे. त्यासाठी आपल्याला 4 वाटे एवढं ना पाणी वतायचं आहे. आता आपण पातेलं गॅसवरती ठेवणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला फुल करायची आहे. त्यासाठी त्यामध्ये आता फ्लेवरसाठी आपण ना 3 विलायची घालून घेणार आहे. विलायची इथं मी घालून घेतलेल्या आहेत. विलायची घातल्यामुळे काय होतं, गुलाबजामला छान असा फ्लेवर येतो, त्यामुळे त्यामध्ये आपण विलायची घालून घेतलेली आहे. आता साखर थोडीशी ना अशी पळीने मिक्स करून ना पूर्णपणे साखर विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळल्यानंतर इथं गॅसची फ्लेम ही फुलच आहे. फुल फ्लेमवरती 2 ते 3 मिनिट ना पाक आपण चांगला ना उकळून घेणार आहे. नंतर बघा आपल्याला चेकही करायचा आहे. पळीने इथं आता आपण चेक करणार आहे. गुलाबजामसाठी ना आपल्याला फक्त चिकट पाक पाहिजे. असा बघा चिकट एक तारी पाक आपण तयार करून घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम आपण इथं बंद केलेली आहे. गरम पाकामध्ये आता आपल्याला गुलाबजाम घालायचे आहेत. गुलाबजाम मात्र आपण थंड करून घेतलेले आहेत, कारण पाक जर गरम असेल तर गुलाबजाम हे आपल्याला थंडच करून घालायचे आहेत पाकामध्ये. गुलाबजाम हे थंडच असावे, नंतरच ते पाकामध्ये आपल्याला गरम पाकामध्ये घालायचे आहे. जर आपण ना गरम गरम पाकामध्ये गरम गरम तळलेले जर गुलाबजाम घालून घेतले तर काय होतात, गुलाबजाम पाकामध्ये घातल्यानंतर ते दबल्या जातात एका साईडनी. त्यामुळे पाक हा उकळलेला असावा आणि गुलाबजाम हे थंड झालेले असावे, नंतरच ते पाकामध्ये घालून घ्यायचे आहेत. इथं बघा 15-15 मिनिटांनी असे ना ते हलवून घ्यायचे, त्यामुळे ते काय होतात छान असे पाक हे ऑब्झर्व करतात आणि अर्धा तासानंतर तुम्ही बघू शकता किती छान असा त्यांनी पाक ही ऑब्झर्व केलेला आहे आणि टम्म असे फुगून आलेले आहे. तुम्हाला ना मी एक गुलाबजामसुद्धा कट करून दाखवणार आहे. मस्त त्यांनी छान असा रसही ऑब्झर्व केलेला आहे. अर्ध्या तासामध्ये छान असे गुलाबजाम तयार होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, तुमच्या मित्र आणि मैत्रिणीसोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.